Rahaupdatenews.
चाळीसगाव तालुक्यातील विहिरी आणि घरकुलचे पैसे खाण्याच्या आरोपात पंचायत समितीमधील त्या चार जणांना केले कार्यमुक्त. फक्त चार जणांवरच कारवाई केल्याने तालुकाभरात पंचायत समितीच्या कामकाजावर संशय. विहिरी व बेघर घरकुलासाठी पंचायत समितीमधील रोहयो विभागातील A P O, T P O, junior engineer आणि वरिष्ठ अधिकारी हे परस्पर मजुरीच्या व जिओ टॅगच्या नावाने प्रत्येक शेतकऱ्यांकडून वीस ते पंचवीस हजार रुपये लाच घेतल्याची तक्रार आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्याकडे प्राप्त झाल्यानंतर त्यांनी पंचायत समितीमध्ये जाऊन संबंधित अधिकारी कर्मचारी यांची चांगलीच कानउघाडणी करून सदर प्रकरण पोलीस स्टेशनला नेले होते. याची दखल पंचायत समितीने घेतली असून पंचायत समितीमधील रोहयो विभागातील तीन व घरकुल विभागातील एक असे चार जणांना तडकाफडकी कार्यमुक्त केले असून त्यांना जळगाव कार्यालयात जमा केले असल्याची माहिती गटविकास अधिकारी ए ए शेख यांनी दिली. चाळीसगाव पंचायत समिती रोहयो व घरकुल विभागात पैसे घेतल्याशिवाय कामेच होत नाहीत हे या कारवाईवरून स्पष्ट झाले आहे. भ्रष्टा भ्रष्टाचाराविरोधात आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी आता कडक भूमिका घेतली आहे. ग्रामीण भागातील विहिरी घरकुलधारक यांची कामे देखील आता होण्यास वेग आलाय. आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी पंचायत समितीवर धडक दिल्यावर रोहयो व घरकुल विभागातील अनेकांची नावे पुढे आली होती. मात्र गटविकास अधिकारी यांनी फक्त चार जणांवरच कारवाई केली असल्याने गटविकास अधिकारी यांच्या कारवाईबद्दल आता शंका उपस्थित होत असून ज्यांनी पैसे घेतले त्यातील काही जणांना सोडून दिले अशा उलटसुलट चर्चा सुरू झाल्या आहेत. पैसे देणाऱ्यांनी रोहयो विभागातील अनेकांची नावे सांगितली, मात्र कारवाई फक्त चार जणांवर झाली. याबाबत गटविकास अधिकारी श्री शेख यांच्याकडून माहिती जाणून घेतली असता मला मिळालेल्या माहितीवरून ही कारवाई केल्याचे त्यांनी रहा अपडेट न्यूजशी बोलताना सांगितले. Bureau report, Suryakant Kadam, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.